Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
बाजारपेठा सक्षम करणाऱ्या अर्थव्यवस्थेतून भांडवलशाही आणि मूठभर उच्चभ्रू लोकांचे हित होते. त्यामुळे सर्वसामान्य वंचित समूहाच्या गरिबांच्या स्वाभिमानाने जगण्यासाठीचा विचार केंद्रस्थानी ठेवून अर्थव्यवस्था निर्माण करण्याचा नवा दृष्टिकोन भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी जगाला दिला, असे प्रतिपादन प्राध्यापक एम. आर. कांबळे यांनी केले. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 69व्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त जिल्हा परिषदेच्या समाज कल्याण विभाग आणि कास्ट्राईब जिल्हा परिषद कर्मचारी संघाच्या वतीने यशवंतराव चव्हाण सभागृहामध्ये आयोजित करण्यात आलेल्या अभिवादन कार्यक्रमात प्राध्यापक एम. आर. कांबळे बोलत होते. त्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जीवनातील संघर्षमय प्रसंग सांगितले. उच्चपदस्थ नोकऱ्या मिळत असताना देखील डॉक्टर आंबेडकर यांनी वकिली व्यवसायावर आपला उदरनिर्वाह चालवत संपूर्ण आयुष्य दीनदुबळ्या वंचितांसाठी झिजवले. संविधानात अभिप्रेत असणारी सामाजिक आणि आर्थिक समता निर्माण करण्यासाठी सर्वांनी आपल्या परीने राहावे, तीच खरी श्रद्धांजली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना ठरेल, असे प्राध्यापक कांबळे यांनी सांगितले. प्रारंभी जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम यांच्या हस्ते दीपप्रज्वलन करून डॉक्टर आंबेडकर यांच्या प्रतिमेस अभिवादन करण्यात आले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक जिल्हा समाज कल्याण अधिकारी प्रसाद मिरकले यांनी केले. यावेळी कार्यकारी अभियंता संतोष कुलकर्णी यांनी मनोगत व्यक्त केले. सदर कार्यक्रमास कार्यकारी अभियंता खराडे, कास्ट्राईब जिल्हा परिषद कर्मचारी संघटनेचे जिल्हाध्यक्ष अरुण क्षीरसागर, कास्ट्राईब जिल्हा परिषद कर्मचारी संघटनेचे राज्य उपाध्यक्ष गिरीश जाधव, कनिष्ठ प्रशासन अधिकारी सचिन सोनकांबळे, स्वीय सहाय्यक नदाफ यांच्यासह समाज विभागातील कर्मचारी उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन कल्याण श्रावस्ती यांनी केले, तर आभार विस्तार अधिकारी मनोज म्हेत्रे यांनी मानले.